नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली आहे 644 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7040 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आली 1959 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 797 क्विंटलची, किमान दर भेटले 6890 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6940 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7065 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1815 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 925 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6951 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.